नमस्कार, माझे नाव संदीप कमलाकर चौधरी, तोरणे धावडफाटा येथे मूळ रहिवासी असून आमच्या बाजूला शेजारी Eco Waves Allied Industry company असून तिला विनापरवाना ती चालू आहे आणि त्या कंपनीचे जे सांडपाणी प्रदूषित आहे ते आम्ही शेतजमीन जी लागवड केलेली आहे त्या शेतामध्ये त्याचं पाणी चालूच आहे आणि त्या प्रदूषित पाण्यामुळे आमच्या शेतीचं झालेले नुकसान तुम्ही समोरासमोर येऊन बघू शकता. आम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा याची नोंद केली तरीसुद्धा आमच्याकडे कोणी दखल घेतली नाही आमची. आणि तुम्ही समोर बघू शकता, समोर बघू शकता पाणी किती हे घातक आहे आपल्या शेतीसाठी आणि आपल्या पुढच्या आयुष्य भविष्यासाठी सुद्धा किती घातक कंपनी आहे. समोर बघू शकता, परवानगी नसताना सुद्धा हे आपली कंपनी चालू आहे, आत्ता सुद्धा चालू आहे. हे सांडपाणी बघू शकता तुम्ही ह्या शेतामध्ये झालेले आणि भात नुकसान किती झाले हे सुद्धा तुम्ही बघू शकता. पुढे घे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तक्रार केली, त्याची सुद्धा दखल घेतलेली नाही आमची आणि शेतीचे नुकसान झाले. तर मान्य साहेब यांनी समोरासमोर येऊन चौकशी करावी. या शेतीचे नुकसान, भात कसं कुजून सडून गेलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. यापुढे आम्ही शेती लावायची का नाही लावायची हे तुम्हीच आता सांगू शकता. पुढे आम्हाला काय करायचं? आम्ही गोरगरिबांनी एवढी मेहनत करायची, मग त्यात शेती लावायची आणि नुकसान होते असं ह्या कंपन्यामुळे विनापरवाना. हे बघू शकता तुम्ही की काय नुकसान होते या कंपनीमुळे. आता हे माझे वडील आहेत, यांच्याशी तुम्ही, यांचं काय म्हणणं आहे ते दोन शब्द ऐकून घ्या त्यांचे सुद्धा.
एवढे शेतीचे गेले हे आमच्या याच्यात तक्रार केली, मी काय सांगून पाहिलं पण ग्रामपंचायतमध्ये सगळ्याला, तर ते कोणी दाद नाही घेत माझी तिथे. हे अख्खी शेती हे कुजून गेले. तर मग ते कसं काय?
बघू शकता, हे भात सगळा कुजून गेलेला आहे. इकडे काहीच लागवडीचा पण
दिसेना, पाणी दिसतंय.
ते आज ही परिस्थिती आहे तर पुढच्या वेळेस कंपनी चालू झाल्यावर काय होणार आहे?
हे तर आता थोडक्यात आहे.
काय नुकसान झालं होते, काय नाही. बघू शकता समोर तुम्ही लाईव्ह, परवानगी नसतानाही कंपनीमध्ये काम चालू आहे.